अमळनेर शहरात अंबरशी टेकडीवर डुबकी हनुमान मंदिर, भद्रा मॉल, बाजार समिती, पैलाड विजय मारुती मंदिरावर हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ठिकठिकाणी महाप्रसाद भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरशी टेकडीवर सकाळी साडेपाच वाजता विजय बाविस्कर यांनी उभारलेल्या बावीस फुटी हनुमानाची पूजा करून संजय बाविस्कर व सुनील भामरे यांच्या हस्ते सपत्नीक सामूहिक आरती करण्यात आली. यावेळी एकसष्ट किलो लाडूचा महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, तर महावीर आईस्क्रीम यांच्याकडून एकावन्न फूट उंच झेंडा बसवण्यात आला आहे. तसेच विजय मारुती मंदिर, बाजार समिती, पैलाड तांबेपुरा येथील जागृत हनुमान मंदिर, डुबकीचा मारुती या ठिकाणी देखील भक्तांनी सकाळपासून दर्शनाला गर्दी केली होती. श्री मंगळग्रह मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त तेवीस एप्रिल रोजी पहाटे चार ते सकाळी सहा या वेळेत मंगळेश्वर पंचमुखी हनुमानाच्या मूर्तीवर मुख्य यजमान जळगावचे माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे, सुपरिचित बांधकाम व्यावसायिक इंजिनियर राहुल सोनवणे, ॲडव्होकेट अमित सोनवणे व सूर्या सोनवणे यांच्या शुभहस्ते विशेष पंचामृत महापूजा करण्यात आली. यावेळी रामरक्षा स्तोत्र, हनुमान चालिसा पठण तसेच भाविकांकडून पुष्पवृष्टी होऊन पाळणा हलवत भक्तिमय व मंगलमय वातावरणात संकटमोचन हनुमान की जय असा जयघोष करण्यात आला. त्यानंतर महाआरती होऊन रात्री उशिरापर्यंत भाविकांना विशेष तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष doctor Digambar Mahale, S N Patil, Dilip Bahiram, Anil Ahirrao, Prakash Mekha यांच्यासह सेवेकरी आशिष चौधरी तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ नर्मदा रिसॉर्टमध्ये आयोजित मेळाव्यात बोलताना मंत्री अनिल पाटील यांनी कोणावरही प्रत्यक्ष टीका केली नाही, मात्र त्यांनी आपल्या भाषणातून किडे पाडणारे आयुष्यभर किडेच पाडतील असे विधान केले. मात्र ते नेमके कोणाला उद्देशून केले, किडे पाडणारा लोकप्रतिनिधी कोण याविषयी त्याबद्दल मतदार अंदाज लावू लागले आहेत.
त्या पिढ्या त्यावेळेला तुम्हाला विचारतील तुम्ही काय बोंब पाडलेली, तर त्यावेळेला काही काही लोकांना नक्की हे सांगावं लागेल, मी आयुष्यामध्ये आयुष्यभर किडे पाडलेले आहेत, दुसरं काहीच काम केलेलं नाहीये. काही काहींच्या आयुष्यामध्ये चित्रगुप्त जर का चित्रगुप्त ना चित्रगुप्ताने जर का डायरी खरोखर लिहित असेल तर त्यांच्या आयुष्यामध्ये किडे पाडण्या व्यतिरिक्त असं काहीच त्यांच्या मी हे किडे पाडले, मी ते किडे पाडले, मी ते किडे पाडले असं लिहिलं जाईल.
जे अमळनेरमधून आमदार झाले ते आयुष्याभर पेन्शन घेतील, पेन्शनला ते नकार देणार नाहीत, मात्र मातीशी इमान ठेवणारे कोण हे ओळखण्याची गरज असल्याचे सांगितले. त्यामुळे मातीशी इमान न ठेवणारे ते दोन चार माजी आमदार कोण याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. ऐकूया काय म्हणाले मंत्री पाटील.
आपल्या अमळनेरवरती राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आयुष्यभर या तालुक्याने ज्यांनी ज्यांनी निवडून दिलेलं असेल, त्यात तुम्ही असणार, मी असणार, अजून कोणतरी असेल, त्यांचं आयुष्यभर पेन्शन चालू राहणार, ते पेन्शनला नकार देणार नाही. असे दोन चार आहेत, एखादं नाव नका घेऊ, पण या मातीशी इमान कोण ठेवतं ही ओळखण्याची जबाबदारी आज आहे.
दरम्यान या मेळाव्याला माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि कृषीभूषण साहेबराव पाटील यांची अनुपस्थिती होती, त्यामुळे देखील चर्चांना उधाण आले आहे. अमळनेर तालुक्यातील मुडी येथील ऊसाच्या शेतात लपलेल्या बिबट्यावर पाळत ठेवण्यासाठी वन विभागाने दोन ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. बिबट्या दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तांत्रिक अडचणींमुळे वन विभाग त्याला पकडू शकत नाही, फक्त त्याच्यावर दररोज पाळत ठेवली जात आहे. तेवीस रोजी वन विभागाने बिबट्या ज्या ऊसाच्या शेतात लपला आहे तेथे ड्रोन कॅमेऱ्याने तपासणी केली. मात्र कडक उन्हामुळे बिबट्या ऊसाच्या फडात सावलीत लपला असल्यास तो दिसला नाही, म्हणून वनाधिकारी एस बी देसले, वनपाल P J Sonawane, Swati Khairnar, S P Deore, Ramdas Velse व वनमजूर यांनी त्याच्या मार्गावर दोन ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. जळगावहून मानद वन्यजीव रक्षक विवेक देसाई हे देखील मुडी येथे आले असून वनकर्मचाऱ्यांसोबत ते देखील रात्रभर बिबट्यावर नजर ठेवणार आहेत. तसेच अद्यापपर्यंत बिबट्याने कोणत्याही जनावरांवर अथवा मानवावर जीवघेणा हल्ला केला नाही अथवा प्रयत्नही केला नाही, म्हणून खास बिबट्यावर अभ्यास करणारी पुणे येथील वन्यजीव एन जी ओ पथक बोलवण्यात आले आहे. परिसरातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना सावधानतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रात्रीच्या वेळी बाहेर पडू नका असे आवाहन वन विभागाने केले आहे. शहरातील साने गुरुजी विद्यालयात क्रिकेटचे उन्हाळी शिबिर सुरू झाले आहे. शिबिरात दीडशे ते दोनशे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. प्रशिक्षक परेश सोनवणे व राकेश पवार यांना मार्गदर्शन करीत आहेत. शिबिरासाठी अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळाचे पदाधिकारी आणि शिक्षकांचे मार्गदर्शन लाभत आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित फार्मसी महाविद्यालयात वृक्षारोपण तसेच स्वच्छता अभियानाने वसुंधरा दिवस साजरा करण्यात आला. पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास थांबविण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज ओळखून महाविद्यालयाने विविध औषधी वनस्पतींसोबतच वड, आंबा, औदुंबर, विविध सुगंधी फुलझाडे अशा चाळीस प्रकारच्या वृक्षांची लागवड यावेळी करण्यात आली. अमळनेर शहरातील मंगलमूर्ती चौक आणि धुळे रोडवरील अण्णाभाऊ साठे चौकात गतिरोधक बसवण्यात यावेत अशी मागणी अमळनेर युवा मित्र परिवारातर्फे करण्यात आली आहे. धुळे रोडवरील अरिहंत मेडिकल जवळील अण्णाभाऊ साठे चौकात तसेच मंगलमूर्ती पतपेढीच्या चौकात मोठ्या प्रमाणावर वाहनांची वर्दळ सुरू असते. जवळच शाळा, दवाखाने, मेडिकल असल्याने विद्यार्थी, वृद्ध व नागरिकांची मोठी वर्दळ असते.
दररोज किरकोळ अपघात या ठिकाणी होत असतात. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्याकडे युवा मित्र परिवारातर्फे ही मागणी करण्यात आली असून सदर निवेदनावर मनोज शिंगाणे, भूषण बडगुजर, राहुल कंजर यासह युवकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शहरातील कुलस्वामिनी चावळ माता मंदिरातर्फे कुलस्वामिनी चवळ माता पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मनोज शिंगणे यांसह बोही समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील जैतपीर शिवारात मारवड पोलिसांच्या पथकाने गावठी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करीत दोघांवर कारवाई केली आहे. जैतपीर येथे मोंढ्या नाल्याच्या काठी गावठी दारूची भट्टी लावून दारू निर्मिती करत असल्याची माहिती मिळाल्याने छापा टाकला असता दारू गाळणारा पळून गेला. मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सचिन निकम हे करीत आहेत.